कवठेमहांकाळ येथे गोकुळ अष्टमी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त वर्षभरामध्ये पंचावन्न विविध कार्यक्रम घेणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये बक्षिसाच्या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सात वाजता करण्यात आलं आहे. हिंदू सणांपैकी महत्त्वाचा असा गोकुळ अष्टमी उत्सव कवठेमहांकाळ शहरात मोठ्या दिमाखात आणि उत्साहात साजरा केला जाणार असून कवठेमहांकाळ येथील श्री महाकाली हायस्कूलच्या भव्य पटांगणात दोस्ती दहीहंडी या मानाच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भाजपाचे जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे, दहीहंडीचे निमंत्रक ईश्वर वनखेडे यांनी दिली आहे. भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाचे महामंत्री आणि सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या प्रयत्नातून नांगोळे येथे पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांच्या देवाभाऊ केसरी भव्य बैलगाडी शर्यती आयोजन करण्यात आल्या. तसेच तालुक्यातील हजारो शालेय विद्यार्थ्यांना लाखो वह्या वाटप के केले. या भव्य दहीहंडी उत्सवाचा जल्लोष द्विगुणित करण्यासाठी तालुक्यातून तसेच जिल्ह्यातील तमाम हिंदूप्रेमी, शिवप्रेमी, गोविंदाप्रेमी नागरिकांनी आणि सर्व बंधू भगिनींनी दहीहंडी उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन दोस्ती दहीहंडी आणि भाजपाचे जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे, सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आब्बा गिड्डे पाटील आणि निमंत्रक ईश्वर वानखेडे यांनी केलं आहे. यावेळी नगराध्यक्ष रणजित घाडगे, भाजपाचे तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, राहू विक्रम कोळेकर, गजानन कांबळे, रवी गावडे, धनंजय शिंदे, कुमार जाधव, अनिल लोंढे, अजय मकानदार, युवराज कोठावळे, सचिन गायकवाड भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गोपीचंद पडळकर शेठ हे उपस्थित राहणार आहेत. तसेच संदीप बाबा गिड्डे पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. त्याच्याबरोबरच राज्यातून आपल्या ज्येष्ठ नेत्यांचंही या ठिकाणी आगमन होणार आहे, तेही आपल्याला कळवण्यात येईल. तर या दहीहंडीचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.